मी हरिभाऊ पाटील सांगोला मी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सांगोला तालुक्यातील बेकायदेशीर वाळू तस्करी आयुर्वेदी धंदे या कारणासाठी मी इथं धरणे आंदोलन चालू केलेलं आहे सांगोला तालुक्याची परिस्थिती अशी आहे की शांत आणि चांगल्या प्रकारचा तालुका असताना अशा ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात उद्रेक झालेला आहे अतिरेक झालेला आहे त्यामुळे या तालुका शांतता प्रस्थापित करण्यासाठी हा आमचा मुख्य उद्देश आहे सांगोला तालुक्यामध्ये अयवधे वाळू वाहतूक आहे अयोध्ये गुटखा जुगा, जुगार मटका वेशव्यवसाय वे दारू असे अनेक बेकायदेशीर वाहतू वा धंदे चालू आहेत जनावरांच्या जा वाहतुकी चालू आहेत मच्या मार्केटमधल्या बेकायदेशीर जनावर खिचून भरली जातात त्यालासुद्धा कुठल्या प्रकारचं व वचक नाही हे जिल्हा जिल्हा म्हणजे तहसील कार्यालय आणि पोलीस स्टेशन याच्या संयुक्त विद्यमानानं हे चाललेलं मोठं एक रॅकेट आहे या रॅकेटमधून सांगोला तालुक्यामध्ये शांतता प्रस्थापित न राहता तिथं आता गुंडगिरीचं साम्राज्य उभं राहायला लागलेलं आहे आणि ते लवकर थांबवावं मी जवळजवळ आठ सण आणि अधिक पोलीस ग्रामीण यांच्याकडून कुठल्याही प्रकारचे कारवाई न झाल्यामुळं ते अजूनही तशाच पद्धतीत धंदे चालू आहेत आणि यातून या जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा जिल्हा ग्रामीण पोलीस यंत्रणे कोण याच्यावर कुठल्याही प्रकारचं काही का, का निवेदन किंवा ह्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाईची आमच्याकडे आमच्याकडं कुठले कोण आलेलं नाही गेलेलं नाही अशा पद्धतीचं इथे खुल्या अजूनही धंदा जोरातच चालू आहे ते त्वरित थांबावं आणि जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे दुसरा विषय सांगोला तालुक्यातील मुख्यमंत्री ग्रामसडक योजना आणि पंतप्रधान ग्रामसडक योजनेमध्ये जे रस्ते जिमिनीवर आहेत अशा रस्त्याला मंजुरी दिली असताना हिने झालेल्या रस्त्यावर दुरुस्त करण्याऐवजी पुन्हा रस्ते मंजूर करून चार चार पाच पाच सहा सहा फुटी रस्त्याला चांगल्या स्थितीत असणाऱ्या रस्त्यावर मंजुरी करून घेतलेला आहे संबंधित कामं चालू आहे ती त्याचे कार्यकारी अभियंता परदेशी साहेब हे अतिशय अशा पद्धतीत चानाक्ष पद्धतीनं शासनाचा जा भ्रष्टाचार कसा करण्याचा उद्देश आहे हे त्या पद्धतीत ती करून त्यांनी अशा पद्धतीचे यश अंदाजपत्र भोगवून कामं कमी आणि जादा पैसे मिळाले पाहिजेत आणि ठेकेदार अधिकारी जागला पाहिजे अशा उद्देशानं त्यांचं काम चालू आहे त्याच्याही विरोधात आम्ही जवळजवळ चौदा तारखे पंधरा तारखेपासूनच या ठिकाणी बसलेलो आहे त्याच्याही परिस्थितीत कुठलंही मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचं किंवा अधीक्षक अभियंता मुख्य अभियंता यांच्याकडून कुठल्याही प्रकारचं या कार्यालयात कुठं याच्या आम्हाला इथलीच एक काम चुकीचं बरोबर आहे या आमच्याबद्दल दखल घेतलेली नाही तरी हे जिल्हा अधिकाऱ्यांनी जे यात लक्ष घालावं आणि त्वरित ह्या चाललेला प्रकार थांबवा सांगोला तालुका शांत राहावा असे आमचे उद्देश आहे आणि सांगोला तालुक्यातली गुंडगिरी ही संपली पाहिजे दोन नंबर धंदे बंद झाले पाहिजेत वाळू तस्करी बंद झाली पाहिजे हे आमचा उद्देश आहे आपण पंधरा ऑगस्टपासून इथं बेमुदत धरणे आंदोलन बसलेलं आहात याच्यामध्ये आपण जिल्हाधिकाऱ्याची भेट झाली किंवा सोलापूर एस पीची भेट झाली काय नाही पोलीस जो कोणी आला नाही फक्त पंधरा ऑगस्ट दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयाचे प्रतिनिधी म्हणून नायब तहसीलदार आले ते निवेदन घेऊन गेले निवेदन घेऊन गेल्यानंतर सांगितलं त्यांनी आम्ही याच्यावर कारवाई करू पण अजून कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली ना नाही तिथल्या पोलिसांनी तुमची भेट घालून दिली नाही काय नाही तर आपलं पुढचं धोरण काय जोपर्यंत सांगोल्यातली वाळू आणि धंदे बंद होत नाहीत तोपर्यंत आम्ही हे कायम चालूच ठेवणार